उद्या तीन जानेवारीपासून शिर्डीत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे दोन दिवसीय शिबिर होणार असून या शिबिराची तयारी पूर्ण झाली आहे. ज्योतनिष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यकर्ते एकवटणार असून या शिबिरासाठी शरद पवारांसह जयंत पाटील, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, रोहित पवार यांच्यासह शरद पवार गटाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. मागील वर्षी शिर्डीत याच ठिकाणी पालखी निवारामध्ये राष्ट्रवादीचे मंथन शिबिर संपन्न झाले होते. यावेळी मात्र राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर शिर्डीतील शिबिराकडे राज्याचे लक्ष लागले आहे. या शिबिरातून शरद पवार गट आगामी निवडणुकांचे रणशिंग फुंकणार आहे. या शिबिरामध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे पदाधिकाऱ्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात हे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. कार्यक्रमस्थळी राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य प्रवक्ते संदीप वरपे यांनी पाहणी केली आहे. त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
ज्योतनिष्ठेची लोकशाहीच्या रक्षणासाठी हे घोषवाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्र राज्यव्यापी शिबिर येत्या तीन आणि चार तारखेला शिर्डी इथं होत आहे. देशाचे नेते माननीय शरद पवार साहेबां साहेबांचे या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, खासदार नेते आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, राज्यभरातले निमंत्रित पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे शिबिर होणार आहे. साधारणपणे दीड हजार राज्यातले पदाधिकारी या शिबिराकरता उपस्थित राहणार आहेत. शिबिराचं घोषवाक्य मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्योतनिष्ठेची आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी. त्यामुळं पक्षाच्या मध्ये पक्षामध्ये काही लोकांनी मध्यंतरी तीन चार महिन्यापूर्वी काही वेगळा निर्णय घेतला आणि वेगळ्या निर्णयांनी काही लोक बाजूला गेलेले आहेत, परंतु या पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा मात्र आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारावरती एकनिष्ठता ठेवून आहे आणि हीच निष्ठेची ज्योत घेऊन या राज्यभरातून एकनिष्ठ सर्व पवार साहेबांचे सर्व कार्यकर्ते या शिबिरासाठी जमणार आहेत. लोकशाहीच्या रक्षणासाठी आपण बघितलं असेल की खरं गेल्या काही दिवसामध्ये आमचं सर्वांचं असं मत झालं की या देशातल्या लोकशाही खरं धोक्यात त्या ठिकाणी येते. ज्या पद्धतीनं संसदेतल्या एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं, जो विरोधी पक्ष हा लोकशाहीच्या अस्तित्वासाठी विरोधी पक्षाचं स्थान देखील मोठं स्थान आहे, पण मात्र सध्या विरोधी पक्ष संपवायचा, विरोधी पक्षाचा विचार दाबून टाकायचा, हे जे काय देशामध्ये राज्यामध्ये सर्वत्र चाललेलं आहे. एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन का, तर या राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याची भूमिका आमच्या खासदारांनी त्या ठिकाणी घेतली. आमच्या पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन झालं का तर कांद्याची निर्यात बंदी, शेतकऱ्यांवरती जो अन्याय झाला त्याच्यावरती वाचा फोडून फक्त चर्चेची मागणी केली पण आणि त्यांचं निलंबन केलं. अशा एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं. म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न सरकारपुढं सर्वसामान्यांच्या व्यथा मांडण्याचं काम खरं विरोधी पक्षांचं असतं, परंतु या विरोधी पक्षाचा आवाज दडपून टाकण्याचं काम सध्या भारतामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये देखील चाललेलं आहे. ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये विरोधी पक्षच संपवण्याचं काम झालं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली, म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर असेल किंवा आणखीन काही वेगळे आमिष दाखवून विरोधी पक्ष नष्ट करायचा आणि लोकशाही मूल्य या देशातनं घालवायची, हा विचार राज्यामध्ये, देशामध्ये सध्या चालू आहे. आणि म्हणून यावर देखील विचारमंथन या शिबिरामध्ये निश्चितप्रमाणे होणार आहे. आणि म्हणून मी सांगितल्याप्रमाणे सर्व शरद पवार साहेबांचे एकनिष्ठ सर्व कार्यकर्ते इथं लोकशाहीच्या रक्षणाच्या बर विचारमंथन त्या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळे आम्ही विचारवंत वक्ते देखील इथं शिबिरामध्ये मार्गदर्शन करणार आहे, त्यांचीही नावं मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मला खात्री आहे की या तीन आणि चार तारखेला हे जे शिबिर होणार आहे, आदरणीय वेगवेगळ्या वक्त्यांचं देखील वेगवेगळ्या विषयावरचं मार्गदर्शन आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन घेऊन हे सर्व आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते मोठ्या ऊर्जेने नंतरच्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज होऊन एक मोठा विचार राज्यामध्ये सर्व ऊर्जा घेऊन सर्व कार्यकर्ते जातील अशी मला खात्री आहे. या शिबिरासाठी दोन दिवसामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे वक्ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्यामध्ये श्री प्रशांत कदम, श्री अशोक वानखेडे, श्री आशिष जाधव, डॉक्टर सुरेंद्र जोंधळे, श्रीमती हिना कौसर खान, श्री नीरज जैन, श्री संजय आवटे आणि श्री विश्वंभर चौधरी अशा प्रकारचे लोक या ठिकाणी येऊन आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन देखील करणार आहेत. आणि दहा वाजून दहा मिनिटांनी तीन तारखेला राष्ट्रवादीच्या आमच्या ध्वजाचं ध्वजारोहण होऊन कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि दोन दिवसामध्ये सर्वच आमचे प्रमुख जे नेते आहेत राज्यातले, समजा जयंत पाटील साहेब आहेत, सर्वच माजी मंत्री असतील, सुप्रियाताई, अमोल कोल्हे खासदार, सगळेजण या ठिकाणी वेगवेगळ्या आमच्या पक्षातल्या नेत्यांचं तर मार्गदर्शन होणारच आहे, परंतु मगाशी जे नामोल्लेख केलं त्यांचं देखील मार्गदर्शन होणार आहे. आणि चार तारखेला संध्याकाळच्या दुपारच्या सत्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने शिबिराचा समारोप होईल. मागच्या वर्षी मला वाटतं शेवटचं भाषण आपण जाहीर केलेलं, बहुधा यंदा तसंच नियोजन आहे, पण मात्र बाकीचे जे भाषण आहेत बाकीचे मात्र मीडियासाठी आम्ही सेपरेट कक्ष त्या ठिकाणी मागच्या वेळेसारखं होईल.